गोपी बहू, कल मेरी साड़ी पर जूस गिरा था और मैं दोबारा नहाने गई थी। जब तुम चने कुकर में चढ़ाकर मेरे पास आई थी तब रसोड़े में कौन था?
अश्विनी, नीट झाडून घे.
हो आई.
तुला काय झालं का दात काढायला? नीट निवड भाजी. होय, दार लावून घे.
होय, लावतो ना. आई, पाया पडतो हा.
अरे प्रकाश, हे काय करतोस?
अगं आई, मी सकाळी बाहेर गेलो म्हणून तुझ्या पाया पडायला राहिला, तू आंघोळीला गेली होतीस ना. अं, तुला राग आलाय का त्याचा?
कसला राग, उगाच आपलं. जा बस जा.
हो आई.
अरे इथे कशाला बसला?
अं, चालेल आई, उठतो.
अरे माकडा, तिकडे का बसला?
ठीक आहे आई. अश्विनी, पाणी आण ग.
हो हो. अरे डुकरा, सांगितलं ना तुला, तिथे का बसला?
माकड काय डुक्कर काय, बोलताना हेही कळत नाही.
काय बोलली? आणि तू रे आज इथे बसायची काय कुमकुमी? रोज तर ह्या भवानीला घेऊन बेडरूम मध्ये जात असतो. उपट शिंद्या, चल उठ इथून.
हो आई, उठतो.
ओ चला उठा तुम्ही या. इकडे काय बसताय, तिकडे काय बसताय, काय चाललंय तुमचं? चला बरा.
हा जा, आज जा.
हो, चल चल. हो हो.
काय आई, कशी आहे? अगं तुला माहिती आज काय धमाल आली आहे. हे आई, आई,
काय काय म्हणतो तू?
काय
अरे गाढवा, किती वेळा सांगितलं तू हे घालून आमच्याशी बोलत जाऊ नकोस. हे घातलं की जगासाठी तू बहिरा होतो, तुझ्यासाठी सगळं जग बहिरा होतं. धर पकड हे.
ते सगळं ठीक आहे, पण ती एवढं ओरडून का बोलतेस?
हा मग बोलू नको तर काय करू? इथे नको बसू.
मग कुठे बसू? इकडे बसतो, जाऊ दे.
अरे माकडा, तिथे पण नको बसू.
मग कुठे बसू?
अरे बाबा सोफ्यावर नको बसू, पाहुणे येणार येतात.
थांब तुझं, मी इकडे बस ना, मला नको सांगू.
अरे डुकरा, नको बसू तिथे, जा जा.
जातो, ठीक आहे. शिवा, आलो मी.
पाय दुखायला लागले माझे सकाळपासून फेऱ्या मारून मारून.
हास्याच्या बाराखडीनं तुमचं मनोरंजन करायला सज्ज झाली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा कॉमेडीची हॅट्रिक. मंडळी, सुप्रसिद्ध मोना डार्लिंग आज येणार आहे एका पुस्तक प्रकाशन सोहळ्याला.
अश्विनी बघ ग कोण आलं.
चला बघूया त्यातून हास्याची पानं कशी उलगडतायत ते. तेच पाहण्यासाठी मंचावर आमंत्रित करूया आपल्या इरसाल कलाकारांना.
या.
नहीं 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 बाबू भाई, नहीं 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 बाबू
मजेत मजेत.
या आलात तुम्ही, किती वेळची वाट पाहते. या या या.
काय ग पूनम, कशी आहे?
बसा बसा.
बसा.
हो हो, बसते. हा.
हो हो हो, जा ग पाणी आण.
हो आई.
काय
कशा आहात तुम्ही?
हो ना, कधीची हिला बोलू राहिली मी, आवर आवर आवर, कसली आवरते ही.
जा खायला आण जा.
अगं होय, कधीची एवढं चालतं तेवढं आहे.
नमस्कार.
काय मग, काय चाललं? काही नाही, मजेत एकदम. तुझं काय चाललं?
काय नाही, ठीक आहे.
हे घ्या. हम्म, दोन्ही सुनांवर भारीच कंट्रोल आहे तुझा. सासू the boss.
हम्म, सासू the boss.
असं काय नाहीये ग.
खा ना. खाते ना.
खा हा.
खाते.
मी बनवलंय.
बाळा तू आज जा, हा आम्हाला ना जरा गप्पा मारायच्या आहेत. धर हे पण घेऊन जा आणि आताच जा, इकडे तिकडे उभी राहू नकोस. काय काय चालू आहे ना, परवा तो सासूला मारायचा प्रयत्न केला.
हो ना, हिची आई तर खूप बेकार, नको तिकडे पोरीला साथ देते, आणि वडील वडील तर नेहमी गप्पच. अशा पोरींना चांगलीच अद्दल घडली पाहिजे.
चांगलीच अद्दल घडली पाहिजे.
हं, हं.
पाणी आण ग.
अ, कुणाला तुम्हाला पाणी हवंय का?
अगं काय ग, दिसत नाही तुला?
सो सॉरी सो सॉरी, चुकून सांडलं.
पाहिलं ना पाणी सांडलं.
So sorry.
असे राहू दे ग, थोडं सांडलं राहू दे.
जास्त ओली झाली का?
नाही ग, राहू दे जरा थोडं सांडलं.
आणि जा फडकं घेऊन ये जा.
हो हो आई, मी आणते ना, लगेच आणते.
काही नाही, थोडं सांडलं, राहू दे.
बरं जाऊ दे, बस.
काही
त्या अशा दस मुसळा पोरी आहेत या.
सगळं
आणि त्याचं काय आहे ना काकू, जर मुलीला त्रास झाला तर आईला त्रास होणारच आणि मग तीही त्रास देणारच.
म्हणजे
काय नाही काय नाही, ते पाणी पुसून घेते हा मी जरा.
काय चाललंय?
काकू अजून बोला ना काहीतरी.
नाही, ते छान बोलतात तुम्ही. तुमचा आवाज किती गोड आहे.
ए बावळट, त्या काय गाणं गात आहेत? आवाज गोड आहे म्हणे. आणि हिच्यापेक्षा ती दुसरी, ती तर न घे न बघ. स्वतःला काय समजते काय माहित. ना वागायची अक्कल ना बोलायची.
बाई, मला नग म्हणाला.
अगं काय सांगू,
जाऊ दे जाऊ दे, तू रडू नको रडू नको,
अगं काय सांगू बाई, का बरं उशीर झाला? घरची थोडी कामं होती ना, ती करून आले. त्यात सून जाते ऑफिसात. आमचं काय तुमच्यासारखं नाही, सासू the boss, सासू the boss.
असं काय नाही ग.
जाऊ दे सुन. त्याचं काय आहे ना, एखाद्याला उगाच वाटतं की आपणच खूप भारी आहोत आणि सगळं जग नालायक. खरं तर प्रकरण उलट असतं.
<laughs> म्हणजे तुला आता जसं वाटत तसंच ना.
मग सासूबाई, तुम्ही कशाला माझ्या आई वडिलांना आणि बहिणीला असं बोलता? काय बोलायचं ते मला बोला ना.
अगं पण अगं बस ग, कर नाही तर डर, मग कर नाही तर डर कशा लाग? आणि जे खरं आहे ते बोलणारच ना. आता मी पण बघतच असते आई बाबा आणि बहीण कसे वागतात ते.
कधी बघता काय माहिती, इथे महिना महिनाभर मी स्वतः फोनवरही बोलत नाही आणि या या रोज बघतात म्हणे.
बघत नसेल ग, पण फोनवर गप्पा तर होतातच ना, गुल्लू गुल्लू. आणि तो मामा, त्या मामाला तर विसरलोच आपण.
हो ना.
बाई बाई बाई, तो तो कसा पाताळ यंत्री माणूस आहे.
बाप रे बाप रे, माझे नातेवाईक पाताळ यंत्री. आणि तुम्ही तुम्ही कोण? तुम्ही पण काही कमी नाही बरं का.
वो पूछना ये था दोस्तों, जिस आदमी में कोई कमी ना हो, क्या हम उसे कमी ना कह सकते? नाही, ते एका फिल्स्टा रीलची आठवण आली.
मोबाईल
ए बाई गप ग तू. मैं क्या बोल रही हूँ, तू क्या बोल रही है, घालू क्या वो टाळके में?
नाही आहे यो.
टाइमपास.
अगं तू गप ना. काय चाललंय तुझं? काय ते रील्स, काय ते डायलॉग्स, काहीच ओके नाहीये. आणि चुप, विसरू नकोस, तुलाही बोलतायत ह त्या.
मग काय खोटं बोलले? ती तर आहेच, हिच्यापेक्षा ती तर आहेच येडपट. स्वतःची अक्कल वापरता येत नाही.
बाई, मला नग मला एडपट म्हणाल्या, मला नगी म्हणाल्या. वो पूछ रहे था दोस्तों, आपको क्या मैं एडपट लगती हूँ क्या? कमेंट में बताना. हाँ.
हं? बरं सुमे, चल आम्ही निघतो. नाही तर नाही ग, मला जाऊ दे, नाही तर आजचा महा एपिसोड मिस होईल.
बस ग.
आज हिची आई आणि बहीण काय करणार ते इंटरेस्टिंग असणार आहे.
अगं तू तरी बस.
नाही नाही, आता मी पण निघते,
आणि हो,
बस ना.
उशीर झालाय ग.
आणि तो हलकट मामा पण काय करेल ते दाखवणार आहे. आणि हो, त्यांना रक्षा आणि दीक्षा कसं उत्तर देणार आहे सगळं काही दाखवणार आहे. पण मेला नंतर सगळं स्वप्नातच होतं असं पण दाखवतात. पण जाऊ दे, आता नाही गेले तर मग तुझ्याच घरी बसावं लागेल महा एपिसोड बघत. चल निघते, तुमचं चालू द्या.
बरं ये परत पुन्हा. हा, आणि
हो,
चल ग.
एवढी कामं नको करत जाऊ सुनांच्या पुढे पुढे.
तू पण ये ना कधी.
काय की कामं करत राहते, काय कशी होऊन गेली. बरं ये.
चल ग, येते.
हा येईल येईल, तू येत जाय, अशी आराम करत जाय. बरं ठीक आहे, फोन कर ना परत. Bye bye.
Bye.
काय आता तरी समजलं का?
म्हणजे आई, हे हे सर्व तुम्ही जे बोलत होता ते रोज बघता त्या सिरियल बद्दल बोलत होता का?
हो, ही आणि ती माझी आणि माझ्या मैत्रिणीची आवडती मालिका, तिच्याबद्दलच तर बोलत होतो आम्ही. तुला काय वाटलं तुझ्याबद्दल आणि हिच्याबद्दल बोलतोय? मला कळलं की तुझा काहीतरी गैरसमज होतो, म्हणून तर मी तुला थोडी चिडवत होते ग. का सगळ्यांना हेच वाटतं की सासू आणि सुना ह्या वैरी असतात? दोघीही स्त्रियाच ना. ह्या नात्यापलीकडे त्या मैत्रिणी म्हणून नाही राहू शकत. जर सासरा आणि जावई हे मित्र बनू शकतात, तर मग सासू आणि सुना ह्या मैत्रिणी का नाही? काय आता तरी कळलं का?
चलो आई, तुम्ही किती छान बोलला तो. परत बोलाल का प्लीज? मला फिस्टा रील टाकायचं.
ए गप इन्स्टा वेडी, कधी सुधरशील ग तू?
आई, ती नाही सुधारणार.
चलो, इसी बात पे एक सेल्फी हो जाए.
हो हो.
अरे यार, आम्हाला विसरला.
अरे यार, आम्हाला विसरला.
या या.
अरे अरे, तुम्हाला कसं विसरणार? ये बघू बघू, मी काय. हो.
गाढवांनो, तुमच्या या सगळ्यांच्या नादात मी आता महा एपिसोड बघायला विसरले. कुठे रिमोट?
सॉरी आई.
आई.